पत्रकार जीवन तांबे यांना महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते मुंबई येथील यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान सभागृहात आयोजित समारंभात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. पत्रकार जीवन तांबे गेल्या 25 वर्षांपासून विद्यार्थी संघटना, सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहे. विद्यार्थ्यांच्या समस्या, विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाच्या समस्यांवर आंदोलन उभारले. तांबे 15 वर्षांपासून पत्रकार क्षेत्रात काम करत असून आपल्या लेखणीच्या माध्यमातून अनेक समस्यांवर त्यांनी आवाजाला वाचा फोडली. शिक्षण, आरोग्य, अंधश्रद्धा निर्मूलन, झोपडपट्टीतील समस्या तसेच झोपडपट्टी तोडल्यानंतर बेघर झालेल्या जीवनासाठीचा संघर्ष, राजापूर तालुक्यातील राजापूर रोड रेल्वे मार्गाची दुरवस्था असे विविध विषय त्यांनी बातमीदाराच्या माध्यमातून जगासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्या या कार्याची शासनाने दखल घेऊन तांबे यांना महाराष्ट्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.